शुक्रवार 24 मे 2024. मार्क लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू यहुदिया प्रांतात आणि यार्देनेच्या पलीकडे गेला तेव्हा पुन्हा लोक घोळक्यांनी त्याच्याकडे आला आणि पुन्हा तो आपल्या परिपठाप्रमाणे त्यांना शिकवू लागला. परुशी तेथे आले आणि त्याची परीक्षा पाहण्याच्या उद्देशाने त्यांनी त्याला विचारले, पुरुषाने बायको टाकणे सशास्त्र आहे काय? उत्तरादाखल तो म्हणाला, मोशेने तुम्हाला काय आज्ञा दिली आहे? ते म्हणाले, सूटपत्र देऊन तिला टाकण्याची मोशेने परवानगी दिली आहे. येशू त्यांना म्हणाला, तुमच्या अंतःकरणाच्या कठीणपणामुळे त्याने ही आज्ञा तुमच्यासाठी लिहून ठेवली. परंतु उत्पत्तीच्या प्रारंभापासून देवाने त्यांना स्त्री पुरुष असे उत्पन्न केले. या कारणामुळे पुरुष आपल्या आईबापास सोडून आपल्या बायकोशी जडून राहील आणि ती दोघे एक देह होतील. ती पुढे दोन नव्हेत तर एक देह आहेत. म्हणून देवाने जे जोडले आहे ते मनुष्याने तोडू नये. नंतर घरात त्याच्या शिष्यांनी पुन्हा त्याच गोष्टीविषयी त्याला विचारले. तेव्हा तो त्यांना म्हणाला, जो कोणी आपल्या बायकोला टाकतो आणि दुसरे लग्न करतो तो त्याच्याविरुद्ध व्यभिचार करतो. आणि जर तिने आपल्या नवऱ्याला सोडले आणि दुसरे लग्न केले तर तीही व्यभिचार करते. चिंतन. लग्न ही एक पवित्र संस्था आहे, एक मौल्यवान करार आहे जो जीवनातील चढ उतारांना न जुमानता आजीवन वचनबद्धता आणि विश्वासू समर्पणाची मागणी करतो. आजच्या सुवार्तेमध्ये प्रभू येशूने लग्न कराराच्या पवित्रतेबद्दलची शिकवण स्पष्ट केलेली आहे. उताराची सुरुवात परुषांनी केलेल्या परीक्षेने होते. प्रभू येशू यहुदिया प्रांतातील यार्देनेच्या पलीकडे गेला. ज्या यार्देनेमध्ये योहान बाप्तिस्माने कार्य केले त्या जागेचा उल्लेख करून सुवार्तिक संत मार्क योहान बाप्तिस्तावर झालेल्या परिणामाकडे लक्ष वेधतो. राजा हेरोदचे त्याचा भाऊ फिलिप याची पत्नी हेरोदिया हिच्याबरोबर असलेल्या व्यभिचारी संबंधाची उघडपणे निंदा केल्यामुळे योहान बाप्तिस्माचा मोठा छळ करण्यात आला. घटस्फोटाचा तोच प्रश्न प्रभू येशूसमोर ठेवून परुशी त्याला कचाट्यात पकडण्याचा प्रयत्न करीत होते. जर येशूने घटस्फोटाचा निषेध केला तर तो देशाचा अधिपती राजा हेरोद याच्याविरुद्ध देशद्रोहाचा गुन्हा ठरू शकतो.
घटस्फोटाच्या मुद्द्यावर कठोर भूमिका घेतल्याने योहान बाप्तिस्माचा शिरच्छेद करण्यात आला. आता येशूलाही अशा जीवघेण्या जाळ्यात अडकवले जात आहे. परंतु प्रभू येशू आपल्या तत्वांशी तडजोड न करता अगदी बिनधास्त व निर्भयपणे उभा राहतो, कारण देवाच्या प्रेमाचा मोठेपणा दाखविण्यासाठी तो जगात आला. हीच देवाच्या प्रेमाची उदारता प्रत्येक वैवाहिक नातेसंबंधात आधार, प्रेरणा आणि आदर्श बनते. म्हणून प्रभू येशू म्हणतो, जे देवाने जोडले आहे ते मनुष्याने तोडू नये.